नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलवर. गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला होता. यापूर्वी दिवाळीत हा आनंदाचा शिधा देण्यात आला होता. राज्य सरकारच्या माध्यमातून रेशन कार्डधारकांना गुढीपाडव्यापासून पुढील एक महिन्यांकरिता आनंदाचा शिधा दिला जाणार होता. मात्र यामध्ये आता काही फेरबदल करण्यात आला आहे. म्हणजेच आता तो गुढीपाडव्याला मिळणार नाही. तर काय कारण आहे की तो मिळणार नाही, तर तो कधी मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याआधी आपण हा आनंदाचा शिधा कशा प्रकारे असणार आहे याची सविस्तर माहिती आपल्या Mahiti Seva या चॅनलवर दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तत्पूर्वी तुम्ही Mahiti Seva या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व, नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा दिला जाणार होता. गुढीपाडव्यापासून पुढील एक महिन्यांकरिता वाटप सुरू असणार होते. यामध्ये चार वस्तू दिल्या जाणार आहेत. चार वस्तू कोणकोणत्या तर पहा, एक किलो रवा, एक किलो चणाडाळ, एक किलो साखर, एक लिटर सोयाबीन तेल असा हा आनंदाचा शिधा रेशन कार्डधारक कुटुंबांना दिला जाणार आहे. यामध्ये काही फेरबदल करण्यात आले आहेत. हे बदल म्हणजे नेमके कोणते याविषयी आपण जाणून घेऊ. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शिधा वाटप दुकानातून देण्यात येणारा आनंदाचा शिधा वाटप आचारसंहिता संपेपर्यंत बंद राहणार आहे. सात जून दोन हजार चोवीसपर्यंत याचे वाटप न करण्याचा निर्णय शासनाकडून घेतला गेला असल्याची बातमी समोर येत आहे. त्यामुळे गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मिळणारा आनंदाचा शिधा जूनमध्ये मिळणार आहे. आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वी इलेक्शन कमिशन यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली होती की आचारसंहितेमध्ये एखाद्या नेत्याचा फोटो लावून तुम्ही कोणतीही प्रक्रिया पूर्ण करू शकणार नाही असा उल्लेखसुद्धा करण्यात आलेला होता. म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून जो आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे यावरती काही नेत्यांचे फोटो लावण्यात आले आहे. त्यामुळे आनंदाचा शिधा बॅगवर असलेल्या फोटोमुळे आता हा आनंदाचा शिधा वाटप केला जाणार नाही. पुढील दोन महिन्यानंतर हा आनंदाचा शिधा परत वाटप केला जाईल अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आनंदाचा शिधा मिळणार, परंतु दोन महिने उशिरा मिळणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे याआधी आपण गुढीपाडव्यापासून आनंदाच्या शिद्याचे वाटप होणार होते तो व्हिडिओ बनवलेला होता, पण त्यात अचानक बदल झाल्यामुळे आपणास हे बदल माहीत असावे म्हणून हा व्हिडिओ बनवत आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या सूचना कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच प्रकारच्या योजना माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.